शाहूवाडी पन्हाळा हातकणंगले मतदारसंघातील खासदार धैर्यशील माने साहेब कराड येथे एका विवाहप्रसंगी Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्ष आणि Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांचा Kolhapur जिल्हा दूध उत्पादक संघटना जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल माननीय खासदार धैर्यशील माने, बाळासाहेब पाटील तंटामुक्त वडणगे गाव समिती माजी उपाध्यक्ष दादासाहेब पाटील, माजी सेवा सोसायटी चेअरमन लालासाहेब पाटील, सचिन पाटील वडणगेकर यांच्या वतीने Kolhapur जिल्हा दूध उत्पादकांचे कैवारी ज्योतिराम घोडके वडणगे यांचे खूप खूप कौतुक करण्यात आले.